गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही आलो आहोत अम गगनगिरी अमृततुल्य चहा पिण्यासाठी, जो की लोकेटेड आहे खोपोली रेल्वे स्टेशनच्या अगदी बाजूला. तर बघा, कॉलेजची खूप अशी गर्दी हा चहा पिण्यासाठी असते आणि हा चहा गगनगिरी महाराज यांच्या नावाने इथे सुरू केलेला आहे. आणि या दुकानामध्ये सर्व प्रकारचे चहा भेटतात, जसं की साधा चहा, गुळाचा चहा, कॉफी आणि त्यांचा फेमस असलेला अमृततुल्य. मी सुद्धा हा चहा पिण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि मी सुद्धा या चहाचा आस्वाद माझ्या मित्रांसोबत घेतला आणि हा चहा खरंच खूप छान आहे. तुम्ही सुद्धा एकदा या आणि या चहाचा आनंद घ्या. मी सुद्धा आलेलो आहे. तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी असते आणि ह्या चहा पिण्याची पावसामध्ये तर वेगळीच मजा आहे आणि पावसाने सुद्धा त्या गोष्टीची हजेरी लावलेली आहे.